सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
लागतं तेव्हा एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेतही एखाद्या व्यक्तीने जर काही झालं तर त्यासाठी निलंबन हे पत्र येतं. निलंबनाचा अर्थ मला वाटतं हकालपट्टी असा होत नाही. त्यामुळे या ठिकाणी रणजितसिंह भोसलेंनी व्यक्तिगत अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांना तुम्ही स्टेटसला ठेवा, त्यांच्या स्वतःचं स्टेटस जरी कालचं तपासलं अजून 24 तास झाले तर त्यांचे स्टेटसला हे पत्र आणि खाली त्यांनी लिहिलेला मेसेज हकालपट्टी हा त्या ठिकाणी आपण पाहिला तर प्रामुख्याने पाहायला मिळतो. रणजितसिंह भोसले काय फक्त त्याच्यावरती थांबत नसतात, तर त्यांनी एक महिन्यापूर्वी मला या ठिकाणी व्हॉट्सअपवर धमकी दिलेली आहे. त्यांनी मला धमकी दिलेली आहे की मी तुमची प्रेस नोट काढीन, तुम्हाला पदावरून हटवीन, पक्षविरोधी कारवाई करतात. पक्ष वाढवणे हा जर पक्षविरोधी कारवाई असेल तर मला नक्कीच मला पक्षातून हकालपट्टी करावी असं माझंही प्रामाणिकपणे मत आहे. नुकत्याच आपण पाहिले की नगरपालिका इलेक्शनमध्ये काय संबंध नसताना त्यांनी त्यामध्ये दुसरा उल्लेख केलेला आहे की विकास शिंदे यांनी त्यांच्या भावाची उमेदवारी या ठिकाणी मागितलेली. आपण पाहिलं तर जो 17 ते 18 कॉल शरदजी कलसे साहेब आणि त्यांचे मला या ठिकाणी आले की तुमच्या भावाची उमेदवारी घ्या. खऱ्या अर्थाने वाई शहरामध्ये शिवसेना पक्ष आज म्हटलं तर खऱ्या अर्थाने वाई शहराला शहर प्रमुख नाही. ही सगळी मोठी दुर्दैवी बाब आहे की रणजितसिंह भोसलेच्या कामाचा खऱ्या अर्थाने जर पाढा वाचला तर आज जिल्ह्यामध्ये कराड असेल, कोरेगाव असेल किंवा लोणंद असेल, खंडाळा असेल, महाबळेश्वर असेल, जावली असेल की प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये दरी पाडणे आणि त्या कार्यकर्त्यांमध्ये दोन गट तयार करणे हा खऱ्या अर्थाने त्यांच्या आजचापर्यंतचा 6 महिन्याचा जो कार्यकाल आहे त्याच्यामध्ये दिसून येत आहे. सातत्याने ही बंडखोरी फक्त आजच चाललेली नाही, 6 महिन्यापासून सातत्याने शिवसैनिकांना प्रत्येकाला या ठिकाणी त्रास होतो. पण मी निष्ठावंत पदाधिकारी, मी ज्या पक्षात गेलो त्या पक्षामध्ये प्रामुख्याने मी त्या ठिकाणी काम करत असताना स्वखर्चातून काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज 3 वर्षे शिवसेना शाखेच्या 105 शाखा जर मी वाई तालुक्यामध्ये काढत असेल तर त्यांनी सातत्याने मला सांगावं की माझी चुकी काय. म्हणजे आज मला कुठलेही पद नसताना युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी 35 35 35 अशा 105 शाखा प्रमुखांची मी त्या ठिकाणी नेमणूक करतो. मला जर कुटुंबाला वारसा आहे तर मी अर्ज माघारी कशाला घेईन? पण साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी आम्ही टाकला. आदरणीय रणजितसिंह भोसलेंनी त्या ठिकाणी जिल्ह्यावरचे सोडून वाईला मिटिंग घेतली. त्यातल्या एकाच मिटिंगला माझे आमदार भाजपचे मदनदादा भोसले त्यांच्यावर मिटिंगला मला फक्त एकदाच नेलं, मात्र इतर सगळ्या मिटिंग त्यांनी स्वतंत्र जाऊन त्या ठिकाणी केल्या. त्यांच्या लक्षामध्ये एका तरी महिना झाले ते मिटिंग करते, त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी आपल्याला दुसरा उमेदवार मिळत नाही, म्हणून त्यांनीच माझ्याकडे या ठिकाणी मागणी केल्यामुळे त्यांनी मला 7 तारखेला फोन करून उमेदवारी घ्या असं त्यांनीच मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगितलं.